नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 20 सप्टेंबर 2025, सायंकाळचे वाजले आहेत 6:45 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत तेथील टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, 6:45 वाजलेले आणि सध्याची परिस्थिती बघताय, जवळपास दोन लाईन फुल लागलेले आहे आता मंडीमध्ये. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये थोडी सुधार जाणवलेला आहे आपल्याला, त्याच्यामुळे फॉलोअर्स मंडळी भेटली मित्रांनो आपली. कुठले झाले खाली? खाली झाले का नाही? काय भावाने?
झाले 301नी.
पावती कितीची होती?
पावती 350ची होती.
350ची.
हा.
बरं, एक्सपोर्ट दिला का कसा?
लोकल, लोकल.
लोकलला आर्यमानचा.
आर्यमानचा.
बर, लोखंडेवाडीचे फॉलोअर्स होते आपले. व्हिडिओमध्ये आपण 108, आर्यमान, शाहू, 2048 या सर्व व्हरायटींचे बाजारभाव दाखवलेले. मित्रांनो, सायंकाळी काय बाजारभाव निघतं हे पण बघणं महत्त्वाचं असतं. अनेक शेतकरी लांबून येत राहतात आणि त्यांना यायला इथं उशीर होतो, त्याच्यामुळे सायंकाळचे काय बाजारभाव निघताय हे जाणून घेण्यासाठी आपल्या shetikatta या पेजला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सायंकाळचे पण बाजारभाव कळत जातील. मित्रांनो, आपण दररोजची सायंकाळचीच व्हिडिओ टाकत असतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. चला चला मित्रांनो, आजचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेऊ 20 किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत टोमॅटो मार्केटमध्ये. खरेदी आज?
नाही.
काय खरेदी आज?
एक्सपोर्ट चालू आहे 391 रुपये.
391. आणि लोकल?
300 नाही ना, हो ना.
लोकल?
लोकल 300, 325.
300, 325.
250 पासून स्टार्ट आहे.
250 पासून. हा कितीला मग घेतला तुम्ही?
हा एक्सपोर्ट आहे, हा लोकलला घेतला.
बरं, हा कितीला घेतला?
हा 381 रुपये, हा 331 रुपये लोकल.
31, ओके.
हे शेतकरी आहे.
हा गुवाहाटीसाठी घेतला का?
नाही, एक्सपोर्टसाठी.
हा, एक्सपोर्टसाठी. ओके. लोकल काय मागितलं भाऊ? चाव लोकल काय मागितलं?
गेलो तर 255.
255. बर, आणि एक्सपोर्ट काय खाली केला?
331.
331. कोणाला? SG. बर, सहावा खोडा का? कुठले आहे तुम्ही? शिरसगाव. शाहू आहे. काय मागितली शाहू? काय लावून राहिली शाहूचे? 501.
चल, याचे 325 रुपये.
शाहू 501 शाहू. कुठले आपण? नारायण धारणगाव. धारणगाव. बरं, 501 न शाहू. बरं. किती प्लॉट लावलेला आपण? का हो?
1 एकर प्लॉट.
1 एकरचा. आणि आवक कशी राहते शाहूला? कमी आहे. आणि पावसात कसं राहतं? म्हणजे पावसात लवकर डॅमेज होतं, गळ वगैरे होती का? गळ जास्त होती इतर व्हरायटीपेक्षा. ओके.
हो काय?
जास्त
नाही दादा, जाय कॅरेट पलटीला, जाय ना कॅरेट पलटीला.
जास्त पाहिजे, मंडी जास्त आली पाहिजे असं.
सांगितलं ना तुला मागे 471.
बरं, शाहू बाहेर टिकवण जास्त आहे का त्याला?
मग मग किती हो?
का हो? लांबच्या मंडीला चांगली चालते का?
हा, हे जास्त चांगलं चालत.
बरं, लांबच्या मंडीला जास्त टिकते. बरं, वजन पण असतं शाहूला.
ए काय करतो?
सुपर.
किती लावले कॅरेट पलटीचा भाव आहे.
501 रुपया. काय लावले याचे?
याचे लावले 471 रुपये शाहूचे.
चालले का 400 शाहूचे ना? बरं, अरे माने पण आहे का?
अरे मान पण आहे.
काय किती लावले त्याचे?
अरे मानचे लावले 311.
311. बरं, चालेल. शाहू कुठली?
नांदुर्डी.
नांदोडी. ओके.
बोला.
500 रुपये.
<laughs>
डबा पक्की राहा बघ, एक रुपया कमी होणार मी सगळे.
किती?
501.
500.
ते तोंडाने 501 बोलले, मी दिलं 501.
<laughs> तुमचं ते कामच आहे.
कोणतं?
हो काय करताय जात्या, काय करताय?
ये फक्त
अरे मान नाही का?
साऊ फक्त. अरे मग गेलं झालं मग.
फक्त शाहू झालं का? बर.
चल तो खाली करून या, नंबर आहे माझ्या त्याच्यावर.
हो गुरु,
नाही तर मग आता एखाद्या 471 राहील ते तिकडे पाहिले म्हणशील मी 500 करतो, असं नाही चालणार हो.
मी आधीच मी लावेल, मी दोन्हीचे लावेल, एक हायब्रिड एक आहे.
किती रे?
हो काय करता जाते काय?
किती रे?
पहा दोघांच्या पावत्या हातात.
राजूला द्या ना, तुला घेतो का?
का भाव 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 बोलायचं फक्त आपल्याकडे.
कॅरेट पलटी आहे महाराज, जाते काय? कॅरेट सगळ्याची कॅरेट पलटीच राहते. त्याचं नाही विषय.
मग जाऊ का मग मी?
कोणता किंमत दिला असं व्यवहार करून असं परत हे नाही करायचं ना. एक तर हा सांगायचं नाही ते नाही सांगायचं. तुमच्यामुळे माझे 15 मिनिटं वाया गेले ना, गेले का नाही? प्रांजलपणे सांगा. 150 रुपये market झाले, जेवढं वाईट वाटतं ना आम्हाला तेवढं मग असं झालं का असं वाईट वाटतं, तेवढं वेळ वाया गेला. 15 मिनिटामध्ये नाही का तीन गाड्या पाहिल्या असत्या ना, 5-5 मिनिटं एका ठिकाणी जाऊन. काय महाराज, सुज्ञ शेतकरी आपण.
जाऊ दे मग आता, भाऊ नाही पाहणार तर काय पाहणार?
नाही नाही, आता आज बाजार वाढले, ठीक आहे ना, चांगले चांगले.
क्या भाव लग गया इसमें?
बरोबर आहे.
500 रुपये.
500
जब इसकी इतनी डिमांड है तो किसान इसको ज्यादा क्यों नहीं लगाते?
वो बता नहीं ज्यादा, वो एवरेज नहीं उसको बोलते किसान बोलते बारिश
ज्यादा होता नहीं ना, बारिश की वजह से वो गिर जाता है है ना, सेटिंग नहीं होती ना.
ये बाई आले बा, हो ये बाई आले, आज आले का?
औरंगाबाद या औरंगाबाद औरंगाबाद में फुल होता है।
काय प्रॉब्लेम येतो शाहूला? कच्ची गळती, कच्ची म्हणजे सेटिंग व्यवस्थित होत नाही का तिचं?
नहीं नहीं, मेरे को एक बात बताओ, जब
काळ्या जमिनीत ड्रॉपिंग जास्त होतं पाणी तुंबल्यानं.
औरंगाबाद में होता है तो इधर क्यों नहीं?
आणि अशा मुरमाटी जमिनीत का हो? मुरमाटी जमिनीत तिच्यात होते.
पण मग तिच्यात पण काय प्रॉब्लेम?
हा, शाहूला काय म्हणतात, काय प्रॉब्लेम येतो चुनखडी जमिनीत?
काळ्या जमिनीमध्ये ना ड्रॉपिंग होतं.
काळ्या जमिनीत, ओके. आणि
याच्या चुनखडमध्ये होतं. पण मग कलर फाटायचा प्रॉब्लेम.
बरं, क्रॅकिंगचे प्रॉब्लेम जास्त आहे आता.
मध्ये पाणी तुंबलं.
आणि देठापासूनच गळून जाते का डायरेक्ट म्हणजे? हा, बरोबर. त्याच्यामुळे जास्त लागवड नाही राहत याची. बरोबर, ॲव्हरेज कमी भेटतं.
2000 कॅरेट निघते तिथं 1000 ते 1200, 1300 कॅरेट.
म्हणजे जवळपास हायब्रिडच्या निम्मच निघतंय.
हो, निम्म्याच्या थोडं पुढं निघतं.
थोडं पुढं.
70 एक टक्क्यापर्यंत.
आणि झाडाची हाईट साधारण किती होते?
झाड 5 फुटापर्यंत.
5 फुटापर्यंत वाढतं. बरं बरं म्हणजे हायब्रिडच्या खाली खालीच राहतं झाडे पण. फुटो वगैरे चांगले निघतं.
फुटवे चांगलं निघतं. कॅल्शियम लेवल वाढवा.
कुठले शेतकरी? ओझरचे का? ओके. भाव का डिफरेंस है ना, लेकिन माल भी कम निकलता है ना उसका.
बाहर होता है वैसा इतना इधर इधर होता नहीं ना.
हाँ, महाराष्ट्र में कम होता है. ओके. ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम जास्त असतो मित्रांनो शाहू व्हरायटीला. बघा, ही 501ने मागितलेली. बरं, काय मागितलं?
108, 108.
ही 108चा आहे का?
108.
कुठला आहे माल आपला? कुठला आहे माल?
चांदवड खेळतो.
खेलदरी. बरं, काय मागितले 108?
108 321, 31 मागताय.
21, 31 लोकलला.
लोकलला मागताय.
आणि हे आर्यमानचं?
आर्यमानची त्याच भावात माग.
त्याच भावात 350 खाली झालं पाहिजे ना? खाली केला पाहिजे, बरोबर.
आराम घेऊन जाताना वरचे 50 सांगितले.
<laughs> वरचे 50 रुपये.
डायरेक्ट 50 50.
पक्क्यामध्ये काय द्यायचं मग?
काय म्हणता?
पक्क्यामध्ये काय द्यायचं?
पक्क्यामध्ये काय द्याल?
बरोबर का नाही मग?
बरोबर, बरोबर.
पक्क्यामध्ये काय द्यायचं? परत आलं का नाही? जा.
नहीं नहीं, कम करने वाला गाला ही नहीं पिंपलगांव में. अरे, साथ में जाके छोड़ देते, बाकी आते सब.
किती कॅरेट बोल, खाली कॅरेट भाव बोल.
120 काय?
बोल, काय लाव बोल, पक्का भाव बोल.
350 रुपये.
हं? जा, 321 रुपये लावतो.
नाही नाही, 21 नाही.
जरा आता.
321 नाही लावायचं.
खाली करायचं. पावती कितीची घेणार गायवर?
41 घेऊ ना, 350.
आलं ना परत त्या लाईनीवर.
मग आता इलाज नाही ना.
इलाज नाही राहत.
market कमिटीचा नियमच आहे.
चुकीचं आहे तुमचं. तुमचं चुकीचं आहे मग आता.
market कमिटीचा नियमच आलेला आहे.
आमचं चांगलं आहे, तुमचं चुकीचं आहे मग आता.
350 म्हणते, 50
तुमचं चुकीचं आहे. 350 कोणती पावती चालली?
किती दाखवू तुम्हाला?
कोणत्या? मग त्या तसंच होतं ना मग. मग त्या तसंच होतात, ते खाली नाही होते मग ते. मंडी जर 311 21 चालू आहे ना माऊली, चालू आहे की नाही चालू आहे? ही पक्की पावती 321 तू नाही म्हणतोय, मग ती 350 गेल्यावर काय होईल?
आता ही जर तुम्ही पक्की म्हणले, तुमच्या गाडीवर 300 रुपयाची झाली, मग काय करायचं?
आणि झाली नाही तर? काय पाहिजे
गाडी हारल मी गाडी.
चल जाय, जा लगे. 321ची पक्की पावती दिली, बोल.
बोल अजून एकदा.
आताच जाऊन आलो, खोटं कायला बोलत आहे? आताच जाऊन आलो यांच्या गाडीवर.
भाऊ, तू एक मिनिट.
फोन लावून विचारा, 300 रुपयाची देईल माझी पावती.
तू कोणत्या गावावर गेला होता?
या मधल्या.
मधल्या काय जातो तिकडे जाय ना.
हा, आता आले का बोली परत?
का?
दो बार बोला.
हा.
असं नाही.
असं नाही, तसं नाही.
बर.
321 लगा, कितना लगाओ?
कट नाही झालं.
321.
कट झाला खालती पूर्ण कापून घे.
<laughs>
कमी होईल बरं का. नाही, वजन करून आणलं जातंय, वजन सुद्धा मोजून घ्यायचं.
शाहू आहे का हो?
200 ग्रॅम जास्त राहणार.
शाहू आहे का? बर, शाहू मागितले का नाही काही?
क्या बोला सर? उसके साथ
एम के साथ
421 मागितले रे, तुझी हवा येऊ दे.
शाहू.
जास्त हवा नका खाऊ बरं का.
हे काय सांगेल मागितले
हे साहूच लागलं 421 साहूच.
शाहूचे?
हा, हे सुपर स्पोर्ट माल तर चालू आहे 300 रुपये, 350.
आणि याचे आर्यमानचे
हा, 375.
350 बोलला ना, 300 350 सुपर मालाचं.
375.
375. बरोबर आहे त्यांचं माल.
ऐसा माल है बिलकुल.
किती हो?
काय लावून राहिले याचे?
हो, किती करा?
261. 261.
आम्ही सांगितले 300.
तुम्ही 300 सांगितले.
हा, आमचा घेऊन टाकता.
261. कुठले तुम्ही?
आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा, चांदवड का?
हा, चांदवड.
किती कुठं आहे हो?
हा, आहे ना, 12 13 कुठे.
12वा 13वा. अरे म्हणे का?
अरे मान.
बरं, कशी आहे प्लॉटची परिस्थिती तिकडं?
प्लॉट काय जामच झाले पावसात.
जामच झाले आता.
हा.
बरं, नंतरच्या लागवडी आहे का नाही?
नाही, नंतरच्या किरकोळ आहे.
किरकोळ आहे.
हा, 10-20%.
बर, 10-20% फक्त. ओके. काय चालेल का नाही मग?
बोला ना.
तुम्ही काय भावला सांगा.
कट्टर लगाऊ.
71. नाही नाही, 91 लागा.
271.